आमची एवढी धावपळ चालू आहे आणि बघू शकता तुम्ही सगळे रस्ते कसे बंद आहेत. आम्ही कोणत्या रस्त्याने आलोय हे बघा. रस्त्याचा तर पत्ता आहे नाही. आता एक रिक्षावाले घेऊन आले. आता बघूया आपण रस्ता निघतो का. निघला, निघला. रिक्षावाला ग्रेट आहे.
ए बाबा, तर
बघू शकता रिक्षावाले, हे रिक्षावाले ग्रेट आहे.
आधे घंटे दिसतात
आम्हाला कुठून कुठून आणलं. हे पहा, ट्रॅफिक केवढं आहे बघू शकता. ट्रॅफिक इथपर्यंत ट्रॅफिक आहे. बाप रे बाप, आता इथून कसं जाणार आहे, आता ह्यो प्रश्न पडला आहे. तर चला बघूया आता कुठं इथून पण कसं काढतात. हा बघा ट्रॅफिक बघू शकता तुम्ही. आम्ही त्या कोण्याहून
ए बाबा, जाऊ दे रे बेटा, पुढे घे जरा.
बघू शकता, त्या कोण्याहून आम्ही आलोय, एकदम त्या कोण्याहून.
जागा नाही जायला, सगळे रस्ते बंद आहे. काय करायचं मग आता? कोणता बी निघायचं जायचं. बिचारा रिक्षावाल्या भाऊ पूर्ण
पूर्ण पॅक आहे बघू शकता. नाहीतर घरी रिटर्न जाऊ. येणार आहे का आपलं काम?
आपण कुठे आलो? काय करणार आता? काय करणार?
आता आपण आलोय शाळेला.
शाळला आलो, शाळचा पूल आहे.
हा, वालधनीला आलोय आम्ही, वालधनीला.
वालधुनी शांतीनगर आपलं.
हा हो. चला गाईज, आम्हाला खूप मोठा टास्क आहे आमचा कामावर जायचा. एक तासापासून आम्ही फिरतोय, रस्ताच भेटत नाहीये, कारण की रस्त्यात खूप ट्रॅफिक आहे.
किती वेळ कोपऱ्या कोपऱ्याने रिक्षा काढले.
काढलो आम्ही.
ज्या पुलाचा रस्ता चालू त्या पुलावून रस्ता काढलेला आहे.
खूप कॉर्नर कॉर्नर मधून गाडी काढली आहे.
काय करणार मग आता?
तर आता आम्ही पोहोचणार आहोत कामाला.
येणार
बघा इथं पण ट्रॅफिकच ट्रॅफिक. एक मोठा टास्क. आता शाळेचा पण ब्रिज बंद आहे, मग काय करावं आता? आम्ही घरी जावा. आता आम्ही घरीच चाललो गाईज. आता आम्ही उद्याच येऊन येणार आहे. ए थांब रे बाबा थांब, घरी चालले घरी, कारण गाईज सगळे रस्ते बंद आहे. बघू शकता. साईराम साईराम. ए यांचा ना पडदा नुसता मधी मधी येतोय कॅमेऱ्याचा. हा नाही, थोडं थांबून बोलू दिलं असतं थोडस. तर गाईज आता आम्ही चाललोय घरी. पाहू शकता एक तासापासून. हा मग आता घरीच चाललोय. हा करा. एक तासापासून फिरून फिरून आता आम्ही चाललोय घरी, कारण आम्हाला कामाला जायला रस्ताच नाही भेटत आहे. तर चला गाईज मग आता आपण घरी पोहोचूया. तुम्हाला तर दाखवलं, आम्ही खूप प्रयत्न केला कामाला जायचा. बघू शकता इकडून तिकीट घेतलंय. आता आम्ही चाललोय ट्रेननी. ओहो कॅमेराच बंद झाला. आता आम्ही चाललोय ट्रेननी. नाही नाही इकडूनच आहे. चला चला चला. ते म्हणजे जायचंय. आता आम्ही चाललोय ट्रेननी. आता झालंय नाही त्यांना मी म्हणलं जाऊ द्या कामाला, आता एवढं लांब आलोय, घरी जाऊन बी काय करणार आहे. हो हो चालेल चालेल. तर चला आता आपण ट्रेननं चाललोय आणि मग नंतर कामाला जायचंय आपल्याला, कारण सुट्टी नको व्हायला.
आज किती लेट झालंय.
हो बाई, किती फिरत फिरत आलेले, बापरे बापरे.
एक तासापासून आम्ही
शाळला पण गेलो, शाळ पण परत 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 आलो, शाळचे पण रस्ते बंद. आता काय करायचं?
आता आम्ही
9:30 वाजेपासून फिरताय ऑटो मध्ये मग.
हा ना, 9:30 वाजेपासून आम्ही फिरतो आहे आणि आता आम्ही ट्रेनने चाललोय.
काय
आता आम्ही एक डिसिजन घेतलंय की चलो ट्रेननच जाऊया.
आता विठ्ठलवाडी स्टेशनला आलेलो आहे काय.
आता विठ्ठलवाडी स्टेशनला आलोय.
लोकल आज उशिराने अपेक्षित आहे.
आता ट्रेन पण उशिरानं अपेक्षित आहे.
10:17 की बदलापूर जाने वाली एसी धीमी लोकल आज देरी से आने की संभावना है.
नाही, बदलापूर आहे. तर चला जाऊया, ट्रेननच जायला पाहिजे
तेव्हाच गलती केली आपण ना.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1च्या किनाऱ्यावर खड़े रहें.
होतं, है ना? हो. बघा, कुत्र्याला झोप लागते, अर्ध तोंड खाली जाईन ना रे बाबा, इकडे सरकून झोप.
यात्री रेल्वे लाइन पार न करें.
अर्ध मुंडकं खाली जाईन, त्याला उशी नाहीये.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1च्या किनाऱ्यावर
पासून दूर उभा राहा, एक जलद गाडी जाणार आहे.
जाणार आहे.
आता आली इकडे मालगाडी. आता बघू आता आपली ट्रेन कधी येणार आहे. इथं पण एक आता तास आहे. आता तिकीट तर काढलंय आपण, हे ना?
11 वाजता, 11, 10:20.
आहे ना, 10:23ची जलद गाडी जाणार आहे आणि गाडी बघा किती स्लो चालली आहे, है ना? एकदम स्लो चालली आहे.
भेटली बाई गाडी.
भारतीताई,
दोन ट्रेन सोडून दिले माहिती आहे, तरी आता तिथे पण गर्दी किती बाई शोभा, बापरे बाप.
तुम्ही दिसत नाहीये.
हे काय तुझ्या जवळच आहे.
वाटलं तुम्हाला ट्रेन मधून उतरून?
ए बाबा, लय गर्दी वाटली रे बाबा, नको नको झालं बाई.
नाही ना?
हो बाबा, बाई शोभा, अरे बाबा नको नको झालं ग बाई शोभा, नाही ग बाई.
चला चला चला, असं वाटलं.
ते घरी भाऊ बिचारे बोलत चला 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 घरी.
हा ना, घरी चला बोलत होते ना, चालले नाही घरी.
हो मग काहीतरी भाऊ चांगल्यासाठी बोलत असेल.
कुठे चालले बाई? काय इंस्टाग्राम बनवते का?
हो, काय करणार मग आता.
युट्यूब बी बनवते, इंस्टाग्राम पण बनवते.
पैसे येतात का?
नाही अजून, येईल तुमच्या आशीर्वादाने.
हा, त्यांना आशीर्वाद द्या आणि सगळे त्यांचे फॉलोअर्स बनवा. आमची पोरगी बिचारी कामाला चालले, त्याला पण काम असतं.
भेटूया, बाय.
हो चला बाय, भेटूया भेटूया, चला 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 बाय.
हो हो, करेल करेल. खाली वाटतंय स्टेशन पुरं खाली वाटतंय, पण आम्हाला एवढा प्रॉब्लेम झालाय ना ट्रेनने यायला.
शोभा रस्ता पण सोडते ना त्या.
किती प्रॉब्लेम झालाय तुम्हाला? हा भारती ताई, मावशी, किती प्रॉब्लेम झाला तुम्हाला यायला?
खूपच झाला बाई, खूपच त्रास झाला बाई.
चालता चालता बोला. हा.
नको नको झालं बाई भारतीला तर बस मी पण आलो इकडे म्हणून निघाली.
रेणूच्या पप्पा तर बोलले ना चला घरी, यांनी ऐकलं नाही, हे बोलता चला बाबा नको, रोज भरवून जाईन.
नको म्हटलं चल. हो बाई, भाऊ बोलत होते आपल्याला, आपण ना आपण ऐकलं नाही
आपण एवढ्या दूर आलोय.
हा ना,
भाऊच. भाऊ बोलत चला ताई, चला मावशी, भारती बाई चल बाई, बहीण चल, बहीण उतरत नाही देत होते, नको नको बाई.
हा ना, हा नाही ना, तुम्ही रॉंग साईडला घुसले तर तुम्हाला किती ओरडत होते त्या बाय.
हो ना बाई, मग
मी बोललं हटकून त्यांना धावा नाही की आपण प्रवास करता आणि बोललं आमचा नेहमीचा प्रवास आहे, आम्हाला येतो उतरता, तुम्ही चला चला.
ते मला माहिती आहे, मी तुमच्या लोकांना माहिती आहे ना, तुम्ही लोकांनी
असं करा.
अरे देख, जसं चढलं ना तसंच चिपकून जावा त्यांना.
पहिले
चिपकून जावा. हे आले ना तेव्हा गडबड झाली थोडी.
असं आहे का?
हा
हा, जसं चढलं ना तसं एका साईडला चिपकून जावा असं.
बर, आता ती पण क्लास करावा लागेल ते चिपकाची आणि चिपकाची.
मधी नाही उभं राहा, मधी गोल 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 फिरा.
तुम्ही आहे ना, तुम्ही आले ना तर
हो हो.
टच होऊन जा.
तुम्ही डायरेक्ट मध्ये उभे राहिले, मध्ये उभे राहिले, मग त्या बाया बडबड करायला लागल्या.
आपण ही वहिनी, मी कशी लगेच साईडला होऊन गेले.
आम्ही चिपकून गेले. हा भारती बाई तर दिसलीच नाही बिलकुल.
अगं बाई, मी कधी ट्रेनचा प्रवास नाही केला.
नाही, मी अशी साईडला टच होऊन गेली
मी पण चिपकून गेले लगेच. हा
शोभा बघितले ना, तू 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 घरी राहिली तर मला टेन्शन होऊन जातं.
आणि
हा कसं जाता मग तुम्ही?
मग हा
कसं जाता?
चालू रिक्षा रिक्षा.
मी इथून रिक्षा तुटून जाते बाई, पैसे गेले वांदा नाही.
हा अच्छा, चला गाईज, मग आता फायनली आम्ही जाणार आहे कामाला. आम्ही कसं तरी करून करून पोहोचणारच आहे कामाला. तर चला मग आता भेटू नंतर.
कारण की एवढं मेहनत आहे.
एवढे मेहनत आहे, कामाला जाऊ तर आम्ही खाऊ, नाही तर काय खाऊ. कामाला पोहोचलो का आपण?
हो बाई, मी पशी झालो आता काय करणार बाई, भरपूर टाइम झाला असतं.
हा ना, किती फिरलोय आम्ही, किती फिरलोय.
मग बापरे, नको नको झालं बाई शोभा.
तुम्हाला दाखवलं ना गाईज, सगळे ब्रिज ब्रिज सगळं दाखवलंय.
मग कल्याणचं ब्रिज वगैरे सगळं.
तर चला मग आता आपली लिफ्ट येते, नंतर आपण जातो कामाला.
हो चला चला.